Back to home by train. Mau's first time experience of travelling by train. बापरे, किती एक्साइटमेंट होती तिला ट्रेननी फर्स्ट टाईम जायची. सो चला, मी तर बघितलंच आहे, तुम्ही पण बघा. Welcome to Saumaushiv vlogs part 5.
Bye bye. Finally आपल्या टमटम मधून आपण निघालेला आहोत ट्रेनचा प्रवास करायला. खूप वर्षानंतर,
पोरानं प्रगती केली बरं का.
खूप वर्षानंतर आम्ही ट्रेनचा प्रवास करतोय.
अहो, तुम्ही काय म्हणशील, एवढं हुबलाच पोरगं होतं हे बरं का, 3-4 वर्षापूर्वी.
काय माहिती कसा असेल. बापरे भाऊ, तू पण फर्स्ट टाइम करशील ना ट्रेनचा प्रवास, है ना?
4 वर्षापूर्वी एवढं बेकार एकदम
हा हा.
आता.
15 मिनिटांनी.
Finally we have reached to Karad station. आता जाऊयात, ट्रेनची वाट बघतो आम्ही. ट्रेन काहीतरी 11:15ची आहे, आता 11 वाजलेले आहेत, सॉरी 11 वाजत आले आहेत. वाट बघूया आपण. तोपर्यंत माऊला घेतलेला आहे स्नॅक्स जराफार थोडंफार खायला, ट्रेनमध्ये भूक लागली तर. बघूया आता ट्रेनची वाट. चला पुढे यायचं अजून?
ए पिशवी.
नाही. कुठे? पूर्ण रेल्वे ट्रॅकमध्ये स्टेशन, कराड स्टेशन पूर्ण असं शांतता आहे. थोडीफारच माणसं दिसतात आहे. मुंबईला जाणारे. तर महालक्ष्मी ट्रेन आहे.
1 पर आ रही है. May I have your attention please? 17412 Chhatrapati Shahu Maharaj Terminus, Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is arriving shortly on platform number 1.
वर्षानंतरून मला वाटतं मी ट्रेनमधून जाणार आहे.
कृपया लक्ष द्या. 17412 Chhatrapati Shahu Maharaj Terminus, Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
पहिल्या अगोदर गाडी वगैरे नव्हती आमची स्वतःची, तेव्हा आम्ही ट्रेननेच प्रवास करायचो. भरपूर म्हणजे लहान होतो तेव्हापासून, लहान I think so
कृपया ध्यान दीजिए.
तिसरी चौथीपर्यंत आहे. त्याच्यानंतर काय गाडी आली त्यामुळे पप्पा आम्हाला गाडीनेच डायरेक्ट गावाला आणायचे, घरी न्यायचे.
17412 Chhatrapati Shahu Maharaj Terminus, Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
आज आता खूप एवढं वर्ष तर मला वाटलं 20 कुठं
May I have your attention please?
20-25 वर्षानंतरून मला वाटतं आम्ही आज ट्रेननी घरी जाणार आहे.
17412 Chhatrapati Shahu Maharaj Terminus, Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is shortly on platform number 1.
<laughs> घरी जाणार आहे. बापरे, कसं असेल काय माहिती प्रवास एवढं वर्षानंतर. आणि माऊचा तर फर्स्ट टाइमच आहे. माऊ, तुला कसं वाटतंय आज तू फर्स्ट टाइम ट्रेननी जाणार आहे, कसं वाटतंय तुला?
कृपया लक्ष द्या. 17412 Chhatrapati Shahu Maharaj Terminus, Kolhapur Chhatrapati Shivaji
तुम्हाला माहिती आहे, ट्रेन मध्ये washroom पण असणार.
हा, ट्रेन
Maharaj एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
तिला मी सांगितलं ना ट्रेनमध्ये वॉशरूम्स पण असतात. ते मला म्हणते हां, म्हणे हां बरं झालं म्हणते.
कृपया ध्यान दीजिए, 17412 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj terminus express कुछ ही समय में
सो माऊचं तर फर्स्ट टाईमच आहे, बघूया. म्हणून मग ट्रेनमध्ये काय भेटलं नाही तर म्हणून म्हटलं स्नॅक्स घ्याव्या तिला, उगाच भूक भूक करत बसण्यापेक्षा.
तुम्हाला माहिती माझ्या आजीने काय लपवलंय सांगू?
प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है. May I have your attention please?
मम्माची चप्पल बॅगेच्या पाठी ठेवली आहे.
17412 Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is arriving shortly on platform number 1.
चला ट्रेनची वाट बघायचा, थोडाच वेळ राहिलाय.
कृपया लक्ष द्या, 17412
अरे वा, चला चला, फायनली ट्रेन is coming. चला फायनली आपली ट्रेन आलेली आहे. माऊ आपली ट्रेन आली, लवकर बघ. हां, झुक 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 झुक.
जुक जुक जुक.
हो, चला चला ट्रेन आली, चला चला.
ही इंडियाची आहे ना?
महालक्ष्मी एक्सप्रेस. तिरुपती नाही, कोल्हापूर, तिरुपती, कोल्हापूर आणि काय मुंबई.
गर्दी नसणार मम्मा, गर्दी नसणार.
काय माहिती. S8, S8 आहे ना तो? हा S7, S आमची S2ची तिकडे, S6. इथे पण काय गर्दी नाही बाप्पा.
हा मग
S5, S2 मध्ये पण गर्दी नसायला पाहिजे बहुतेक.
कशाला मी परायला.
S4. चल चला
मम्मा, ये मम्मा,
चला चला
ये ये दरवाजा बंद कर.
ये बाबू. ठीक आहे. माऊली बाय कर, बाय बाय बाय. तर दादांनी आम्हाला सीट मिळवून दिली.
मी वर जाऊ का?
सगळे झोपले, सगळे झोपले.
वर जाऊ? वर जाऊ का?
माऊ ट्रेनमध्ये आले आपण आणि इथे वॉशरूम.
पहिले बघते वर.
हो, ट्रेनमध्ये चढले आपण. हो, सुरुवात केलेली लगेच ट्रेनमध्ये बसून चढायची.
चला,
नको तिथे वरती झोप. हा, चल.
इथं पण कोण नाहीये.
हळूहळू.
अरे 2 मिनिट.
खाली.
नाही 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 नाही, नंतर.
अगं जा.
असे दाखवू.
डोक्याला लागलं का तुझ्या? डोक्याला लागलं नाही ना?
मम्मा, ये बस.
हा, तू बस बस.
मम्मा, ये ना.
आवाज नाही करायचा.
ये ना वर.
हाय कर. चला, फायनली आपली ट्रेन स्टार्ट झालेली आहे. चला, सातारा आल्यानंतरून आम्हाला भेटणार आहे सीट्स व्यवस्थित बसायला.
सो आम्हाला दोन जागा भेटली आहे, ते पण बेडवर.
जुक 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 जुक.
चुप चुप चुप.
बस झालं. छान आहे.
आता मी, हा, मी आता मी आता मी म्हणजे आपण एकदम प्रमाणाच्या बाहेर छान.
ट्रेनमधलं सँडविच, ट्रेनमधलं सँडविच नाही, आपण बाहेरून घेतलेलं ना सँडविच. Eat fast.
प्रमाणाच्या बाहेर खूप सँडविच मस्त आहे, प्रमाणाच्या बाहेर.
6 तासानंतरून.
झोपेतून उठलेलो आहे. 6:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही उतरणार आहोत ट्रेनमधून. आम्ही झोपलेलो है ना? थंड थंड हवा लागून लागून झोपेत आहे आम्ही. आता आम्ही उतरणार. बाबा. ए, थांब.
आता आम्ही ठाणा स्टेशनला उतरणार, मग घरी जाणार. बाय.
सो चला काही, ठाणा स्टेशनला उतरून नंतर मग पटकन घाटकोपरची ट्रेन पकडून घाटकोपर स्टेशनला फायनली पोहोचलेलो आहोत. बापरे, जाम गर्दी होती, त्यामुळे मला ब्लेडी तिकडे व्हिडिओ काढायला नाही भेटला. सकाळ सकाळची तर गर्दी असतेच म्हणा. सो पटकन घाटकोपर स्टेशन म्हणजे ट्रेन पकडली आणि घाटकोपर स्टेशनला उतरलो, तरीसुद्धा गर्दी काय कमी नाही. चला म्हटलं जाऊया फटाफट आता. आणि बाबू मग माझा भाऊ घ्यायला आला होता आम्हाला मग कारमधून. सो आम्ही डायरेक्टली घरी गेलो. सो चला, हा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन, नवीन व्लॉग घेऊन. सो चला, tata, bye bye, good night, sweet dreams, take care. माऊ पण झोपलेली माझी. पण जपा. पुन्हा एकदा भेटूया. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ding dong. Bye bye.